नमस्कार मंडळी, Sue Aaji चॅनलवर आज आठवणींच्या भंडारात तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आजचा आपला सहावा भाग. मागच्या भागामध्ये कल्याणहून मुंबईला काकांची कोर्टाची बदली झाली हे मी तुम्हाला सांगितलं. त्यामुळे विठ्ठलवाडी सोडून महालक्ष्मीच्या गव्हर्नमेंट क्वार्टर्समध्ये यायची वेळ झाली. आमची ताई तेव्हा कॉलेजमध्ये होती, तर अक्का ना अकरावी एस एस सीला. त्यामुळे त्या दोघी कल्याणला आमचा मामा होता तिथे गेल्या. आम्ही चौघं आलो मुंबईला महालक्ष्मीला. तो महिना होता ऑगस्ट एकोणीसशे सत्तर. त्यामुळे इतर नवीन शाळा तर लगेच सुरू झाल्या होत्या. मग कल्याणची आम्ही ज्या शाळेत जात होतो ना त्याचीच शाखा म्हणजे छबिलदास. त्यामुळे आम्ही दोघं जण छबिलदासला गेलो. पहिल्या दिवशी काका आले मला सोडायला, कारण माझी शाळा सकाळची असायची. दुसऱ्या दिवशी जगन्नाथ आमचा शिपाई, त्याच्याबरोबर मी गेले. चार पाच पावलं पुढे गेले, त्याच्या मागे मी चालत होते. थोडं पुढे गेल्यावर तो म्हणाला, सीमाताई बरोबर आहे ना? मी म्हटलं हा. पाच दहा पावलं, पाच दहा मिनिटं, अर्धा तास झाला तरी आमची शाळा येईना. मग मात्र त्याने विचारलं, तेव्हा कळलं छबिलदास हे मुलांच्या शाळेचं नाव. आमच्या शाळेचं नाव होतं G E I S girls high school. मग काय, गेलं ना एकदाच्या शाळेत. शाळेत पोहोचले तेव्हा मात्र ठरवलं, जाताना अगदी नीट रस्ता लक्षात ठेवायचा. आमच्या कॉलनीतली खरं तर सगळी मुलं बालमोहनला तरी जायची किंवा सेंट कोलंबाला, हो, कारण त्यांची स्कूल बस यायची ना. मी मात्र ट्रेननी जाणं असं लिहून ठेवलं होतं <laughs> आणि तेही एकटी जायचे. पण दुसऱ्या दिवशीपासून माझा उपक्रम अगदी सुरू झाला. साडेसहाला बरोबर उठायचे. आमच्या कॉलनीच्या कोपऱ्यावरच बस स्टॉप होता. तिथून बस पकडली की महालक्ष्मी स्टेशनला उतरायचं. ट्रेननी दादर स्टेशनला जायचं. बाहेर आल्याबरोबर पाच मिनिटं उजव्या बाजूला चालत गेलं की आमची शाळा यायची. पुढे चार वर्ष हा माझा उपक्रम सतत चालू राहिला. नाही, कारण तसं आता काकांची मुंबईला बदली झाल्यानं कोर्ट बदलत होते, पण गाव बदलत नव्हतं ना. त्यामुळे मुंबईमध्ये एका शाळेत मला चार वर्ष राहता आलं, त्याचाच मला आनंद. <coughs> हळूहळू मी ट्रेनच्या प्रवासाला सरावत होते. महिन्याभरात ना एक शाळेत सगळ्या हळूहळू मैत्रिणी पण व्हायला लागल्या होत्या. आमच्या शाळेची पिकनिक जाणार होती. कुठे ते नाही आठवत मला, पण आम्ही बसने गेलो. रात्री शाळेत आलो परत तर मला तर झोपच येत होती. तशीच झोपेमध्ये काकांबरोबर घरी परत आले आले आणि आईच्या कुशीत शिरले. तेव्हा काका तिला म्हणाले, झालं का समाधान, आली तुझी पोरगी. तेव्हा मला कळलं आमची बस यायला खूप उशीर झाला होता, त्यामुळे सगळेजण काळजीत होते. मी ना काकांना खूप गडबड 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 करताना बघायचे, पण आईना नेहमी झोपलेलीच असायची. आमच्याकडे दसरा आला म्हणजे दसरा झाला आणि एकदम अचानक वर्दळ सुरू झाली. आईला हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं. घरात कोणी ना कोणीतरी सतत पाहुणे असायचे. काका कोर्टातून यायच्या आधी नेहमी तिला भेटायचे आणि मग घरी यायचे. रविवारची सुट्टी असली की मी पण जायचे त्यांच्याबरोबर. आमची आई एकदा मला आठवतं काका म्हणाले होते की प्रायव्हेट रूम मिळाली म्हणून किती बरं झालं. त्या हॉस्पिटलमध्ये आई मात्र शांतपणे आपल्या बेडवर झोपलेली असायची. तिचे केस ना खूप दाट, सोनेरी आणि ते पण लांब. आता तर आणखीनच दाट झाले होते. आमच्याकडे काकू राहायला आली ना की ती तिच्या अशा दोन वेण्या घालून द्यायची. पण आईचं शरीर मात्र खूप बारीक होत चाललं होतं. तिच्या हातांना पण त्या आयव्ही सारखं लावून सुया घालून घालून काळं निळं झालं होतं. मला आठवतं आईला ना कोणीतरी तेव्हा प्लेडो सारखं असं काहीतरी दिलं होतं खेळायला म्हणा. मला त्याच्याशी खेळायला खूपच आवडायचं. आईला नक्की काय झालंय हे कळण्या इतकं मी मोठी होते का नाही मला माहिती नाही, पण ते मला नीट कोणी समजावून सांगावं असं बहुधा कोणाला वाटलं नसेल. आणि माझी तर दुसरीच चिंता होती. अहो शाळेमध्ये मला ना सायन्स हा विषय कधीही आवडला नाही. त्यामुळे ते चौधरी मॅडमचा क्लास असला की माझी तारांबळ उडे. एक दिवस माझा होमवर्क झाला नव्हता आणि नेमकं त्या दिवशी चौधरीबाईंनी मला शाळेत उभं केलं. त्या प्रश्न विचारायला लागल्या, माझी काय मला काही धड उत्तर देता येईना. मग मी ना आईच्या आजाराचं कारण सांगितलं. त्या दिवशी सुटले, ओरडा खायला लागला नाही.
दिवाळी आली. दिवाळीची सुट्टी म्हणून मी खुश झाले. अक्का पण आली सुट्टीमध्ये. पण आपल्याकडे शाळेमध्ये दिवाळीच्या सुट्टीचा आणखीन अभ्यास देतात. शाळेची सुट्टी संपत आली तशी माझं धाबं दणाणलं. तर करू काय? घरात तर इतके पाहुणे, इतकी वर्दळ चालू होती आणि माझ्याकडे लक्ष द्यायला कोणाला वेळ? घाबरत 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 मी अक्काला विचारलं. तिने मला मदत केली, पण इतका ओरडा दिला, इतका ओरडा दिला. कसं का असेना, आपला अभ्यास पूर्ण झाला, आता निदान शाळेत तरी बाई काय बोलणार नाही, ह्याच आनंदामध्ये मी होते. मंडळी, तुमच्यासोबत आठवणीच्या भंडारात पुन्हा एकदा नव्याने आयुष्याचा प्रवास करण्याची संधी मला मिळाली. मला खूप मजा येते. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा ना मला. आणि पाहत रहा Sueaajiच्या चॅनलवर आठवणींच्या भंडारात. पुन्हा भेटूया.